सुखाचा मार्ग. आळस करू नका. कमीत कमी आश्वासने द्या. नेहमी खरे बोलण्याचा प्रयत्न करा. तुमच्या उत्पन्नानुसार राहणीमान ठेवा. कुणाशीही वाईट किंवा खोटे बोलू नका. तुम्ही दुसऱ्यांना दिलेले वेळेचे काटेकोरपणे पालन करा. चांगल्या लोकांशी मैत्री करा, अन्यथा करूच नका. मादक द्रव्य, धूम्रपान करू नका. निष्कलंक चारित्र्य हे सर्वश्रेष्ठ आहे. तुमची काही गुपिते असल्यास ती इतरांना सांगू नका. शक्यतो दुसऱ्यांकडून उधार घेऊ नका. रोखीचा व्यवहार अधिक चांगला असतो. पत्नीचे पालनपोषण करण्याची क्षमता असल्याशिवाय विवाह करू नका. बोलताना समोरच्या व्यक्तींच्या डोळ्यात बघा. तरुणपणी जास्तीत जास्त बचत करा. ती म्हातारपणातील संपत्ती असेल. परत करण्याची क्षमता असेल इतकेच कर्ज घ्या. चांगले बोलणे व चांगले मित्र तुमचे व्यक्तिमत्व दर्शवतात. तुम्ही चुकीचे वागल्याशिवाय कोणी तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणार नाही. दैनंदिन कामकाजाचा रोज रात्री आढावा घ्या. तुम्हाला कोणी वाईट दोष देत असेल तर तो निवारण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करा.